मित्रांनो, आज लोहा बैल बाजारच्या मी भाग 2 मध्ये या ठिकाणी सुरुवात करत आहे. भाग 2 मध्ये लाल कंधार क्वालिटीच्या गाई मी या ठिकाणी या बाजारच्या घेत आहे. दादा, हे गाई कोणाच्या आता? लाल कंधार गाई. हा, किती आहेत दादा गाई तुमच्याकडे? गाई किती आहेत तुमच्याकडे? 4-5 गाई आता. बर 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 बर. दादा, माहिती द्या 5 गायची. बर बर. सोनखेडच्याच होता. हे किती वेताची गाय आहे?
हे राहिले याचे 8 दिवस यायचे.
8 दिवस राहिले हिचे.
ते 8 दिवस राहिले.
ती किती वेताची आहे?
ही चौथ्या नाही, ते तिसऱ्या नाही.
ही तिसऱ्या नाही. 8-8 दिवस राहिले. हिचे किती दिवस राहिले?
वासरू मेला, तिला दूध आहे.
दूध आहे. कधी कधी वेळी दादा हे?
5-6 दिवस झाले.
5-6 दिवस झाले येऊन. वासरू काय दिलं तर?
रोड गेलतो.
हा, दगावलंय. आता हे दूध चालू आहे, काढू देते ना?
दूध पक्का कवाय का?
ही गाय थोडी टक्केवारीमध्ये आहे काय?
ही गाय त्या मामाची. हा.
बरं दादा, काय किंमत सांगितली दोन गायाची?
त्या गायची 30 सांगितले, त्या गायचे 32 सांगितले.
दूध काढू देतात ना?
कोण?
किती आहे वासराला सोडून दूध?
गॅरंटी ना 2.5 2.5.
2.5-2.5 लिटर दुधाची गॅरंटी दिली जात आहे. मोबाईल नंबर सांगा.
मग ते सांगले.
सांगा सांगा, तुमचा सांगा.
सांगायचं त्या माणसाचा घेऊन.
इकडे केव्हा मामा?
मोबाईल नंबर बोलायचे, मोबाईल नंबर सुलतान भाई.
हा, तुमचा तोच नंबर कंटिन्यू करतो, मोबाईल नंबर. ठीक आहे, धन्यवाद दादा. ही काय कोणाची आहे? संकरित गाय हे गावरान गाय कोणाची आहे दादा? तुमची आहे. काय किंमत सांगायला हरण्या गायचे? 40,000. किती दिवस राहिले याचे? 15 दिवस. 15 दिवस राहिले. हे देवणीमध्ये येते का दादा? बर बर. पहा मित्रांनो, तांबड्या मांड्या कलरमध्ये, मनेरी कलरमध्ये आहे. ही गायची किंमत काय सांगितली दादा?
हो, 52,000.
हिचे 52,000 सांगितले. दूध किती देते दादा? किती दिवस राहिले? 4 दिवस राहिलेत विण्याचे. 7 लिटर दूध वासराला सोडून दूध काढू देते. तुमचा मोबाईल नंबर सांगा दादा.
97 63 50 18 78.
97 63 50 18 78.
18 78.
हे पण तुमचीच आहे ना? बरं बरं दादा, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी जास्त होतील. कोणतं गाव म्हणल्या?
ताडकळस, ताडकळस.
ताडकळस म्हणजे इकडे परभणी जिल्हा. चालते चालते चालते. हे गोरा कोणाचा आहे मामा?
मजा ना.
बर बर. हा, बर बर.
लाल कंधारी वासरू आहे.
उठवा. किती महिन्याचा आहे दादा हे? किती महिन्याचा आहे? 15 महिन्याचा लाल कंधारमध्ये वासरू आहे मित्रांनो. या ठिकाणी बघा, चांगल्या क्वालिटीमध्ये वासरू आहे. काय किंमत सांगितली दादा?
त्याची 27,000 रुपये.
27,000 रुपये सांगायला.
हा, बेटा आहे.
बरं, पिता आहे. कोणत्या गायचं होय? गाय आली सोबत?
बोरीची नाही, काय घरी आहे.
बरं, गाय घरी आहे. हे वासरू देण्यासाठी आणल्या समजा. पहा, कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही सोनखेडकर ना?
बोरी करा मी.
बोरीकर. तुमचा नंबर सांगा.
90 49 46 79 58.
90 49 46 79 58. दादा, ही लाल कंधार काय कोणाची आहे? गाय गाय. हा, सांगा की माहिती. किती दिवस राहिले ती याचे?
वासरू आहे. बर बर, गाभा जाऊन 6 महिने झाले.
6 महिने झाले गाभा जाऊन.
काय किंमत सांगायला वासरा सगट? समोर आहे, चॅनलला टाकायचं. हां हां, काय किंमत सांगायला? 20,000 रुपये सांगायला. तुमचा मोबाईल नंबर?
77 26 01 91
77 26 01 91 17. कशाला काय दादा ती सोबत?
गोरा.
गोरा आहे. पहा मित्रांनो, गोरा आणि गायची किंमत या ठिकाणी 20,000 रुपये सांगितली जात आहे. दादा, हे पिते गोरा आता गायला? बरं बरं बरं, पिते गोरा आहे या ठिकाणी नवीन बाजारमध्ये असल्यामुळं बावरली गाय. दादा, ही कोणाची आहे? हो मामा, तुमची आहे गाय? कोण्या गावची आहे?
रुपयाची आहे.
तुप्याची आहे. काय किंमत सांगितली? पहा मित्रांनो, या ठिकाणी छोट्या राशीमध्ये लाल कंधार गाय. काय किंमत सांगायला मग?
35,000 सांगले, 35,000.
35,000. बरं बरं, किती दिवस राहिले ती याचे?
हे 8 दिवस राहिले.
8 दिवस राहिले. मोबाईल नंबर सांगा दादा तुपेकर.
मोबाईल नंबर सांगा. 91 30 68 05 82.
91 30 68 05. पहा मित्रांनो, या ठिकाणी टॉप क्वालिटीमध्ये गावरान गाय आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर तुपेकराच्या नंबरवर संपर्क करू शकता. 3-3 लिटर वासराला सोडून वेगळं दूध. वा वा, काढू देते. शांत आहे काय? ही कोणाची आहे? काय किंमत सांगितली दादा? 30,000 रुपये सांगितले गावरान गायचे. दादा, किती दिवस राहिलेत? हा, 8 दिवस राहिलेत. बरं बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा. 99 70 80 22 30. कोण्या गावचे आहे दादा? हा, कंधारची गाय एकदम शांत आहे. पहा मित्रांनो, किती आहे आहे? दुसऱ्या नाही. या ठिकाणी गाय एकदम शांत आहे, कासाला हात घालून द्यायली. ही कोणाची आहे दादा? मामा, काय किंमत सांगितली गायची?
30,000.
जवळ आहे की? कोण्या गावची आहे?
बोरगाव कोळा.
हे काय झालं होतं असं हे केलं? उकळली होती काय?
डाग होईल लमण डाग.
लमांडा कशासाठी देतात ते?
तारामध्ये घुसली होती खडक्या तारा.
तारामध्ये घुसल्यानं थोडं आदू झाली होती. आदू झाल्यामुळं ते हे केलं तुम्ही तिला.
लमण डाग होईल.
30,000 म्हणला का मामा? किती वेळ आहे?
तिसऱ्या नाही.
तिसऱ्या नाही. दूध किती देते?
2 लिटर.
2 लिटर. वासराला सोडून 2 लिटर दूध देते. बरं दादा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
77 44 92 51 98.
77 44 92 51 98. या ठिकाणी जर कोणाला घ्यायचं असेल तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही दादाला कॉल करू शकून ही गाय खरेदी करू शकता मित्रांनो. दादा, ही गाय कोणाची आहे? तुमची आहे गाय? बरं, लाल कंधारमध्ये टॉप क्वालिटीची गाय आणल्या दादा. काय किंमत सांगायला? 52,000. किती वेताची आहे? पहिला रो आहे. बरं बरं, किती दिवस झाले गाबा जाऊन?
आता एक महिना.
एक महिना फक्त विण्यासाठी राहिला, 8व्या महिन्याचा. समोर या चॅनलमध्ये येता तुम्ही? नाही नाही, येता तुम्ही व्हिडिओमध्ये. बरं दादा, पूर्ण खात्रीने दिली जाईल काय?
हो.
बरं बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा दादा. कोण्या गावचे आहे?
भाऊ आले भावा.
भावाकडे आहे का मोबाईल? सोबत कोणी आले काय?
येणार आहे भावा.
हे सोबत आहात? बरं बरं, चालते, ठीक आहे दादा.
दादा, ही गाय कुठली आहे? कुठली आहे गाय? चुडावा, पूर्णा करडा. बरं, काय किंमत सांगितली? 35,000 सांगायला. किती वेताचे आहे दादा? दुसऱ्या वेताचे. दूध? हा, युट्यूब बळीराजा 4488 चॅनलचं नाव.
बळीराजा बैल बाजार.
हा, बैल बाजार.
दुसऱ्या विताची.
दुसऱ्या वेताचे आहे. बर बर बर. चांगली एकदम लांब लचक गाय आहे मित्रांनो. पहा या ठिकाणी टॉप क्वालिटीची गाय, शांत. किती दिवस राहिलेत मला?
8 दिवस राहिले.
8 दिवस राहिले. तर तुमचा मोबाईल नंबर सांगा चुडावकर.
9763441570.
97 63 44 15 70.
9763 44 15 70.
एकदम टॉप क्वालिटीची, भाशिंगा बिशिंगात उचलून असलेली, शिंगाला चांगली आहे गाय मित्रांनो. या ठिकाणी बघा, अशा क्वालिटीत गाय. कोणाची आहे दादा? दाताळची आहे. काय किंमत सांगायला? हा, 30,000 सांगायला. किती वेताची आहे?
इथून इथंच आहे. येडी बाबू गेली नाही.
दुसऱ्या ना. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
90.
हा, समोर आहे काय? 9011, हा, 30 91 86.
30 91 86. 86.
बर बर. दूध कितीचं गॅरंटी? 1 लिटर. वासराला सोडून दुसरं 1 लिटरची खात्री. ठीक आहे, धन्यवाद दादा. ही कोणाच्या?
जोरात येते.
ही हरणी गाय कोणाची आहे? तांबडी गाय कोणाची आहे?
पारधी ती फेसले.
दादा, काय सांगितले हिचे? 35,000 सांगायला हरण्या गायचे. कासाला काय? कारवड आहे. बर बर. दूध किती देते? 2 लिटर. वासराचं सोडून दुसरं 2 लिटर दूध. बरं बरं. वासरू आकडून 2 लिटर दूध देते हरण्या याच्यामध्ये गाय. किती वेळ येतात दादा? तिसऱ्या नाही? तिसऱ्या नाही. बरं बरं बरं. काय किंमत सांगितली? 35,000. तुमचा मोबाईल नंबर सांगा. हा, सांगा सांगा. याला याच्यात.
9665.
9665.
711713.
71 17 13.
13.
असं टॉप क्वालिटीमध्ये गाय आहे मित्रांनो, हरणी गाय. 2-2 लिटर दूध वासराचं सोडून या ठिकाणी दूध काढण्याची गॅरंटी दिली जात आहे. पहा मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी गावरान गायचा बाजार आहे. बऱ्याच मित्रांची मागणी होती की गावरान गायचा बाजार टाका. दादा, ही कोण्या गावची आहे काय?
लिंबोटीची मामा.
लिंबोटीची आहे. प्युअर लाल कंधारमध्ये येते ना?
प्युअर.
कासला काय आहे? कारवड आहे. काय किंमत सांगितली दादा?
हा.
काय किंमत सांगितली?
45.
45,000. आता गाभण आहे गेले?
इले इले 2 महिने.
किती दिवस? 2 महिने झाले. दूध?
दूध 1 लिटर.
दूध 1 लिटरची गॅरंटी. दादा, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
8549.
8549.
81.
81.
20 67.
20 67.
67.
अशा पद्धतीने या ठिकाणी गावरान गायचा बाजार आहे मित्रांनो. पहा या ठिकाणी. या ही गाय संकरितमध्ये येते ना?
नाही नाही, जे आपल्या गावरान.
ही गाय?
देशी.
ही गाय 25% मध्ये येते ना? दादा, कुठली आहे गाय? पालमची आहे. दुधाची गॅरंटी?
गाभणी आहे का? पहिला रो आहे? दुसऱ्या नाही. बरं बरं बरं. तुम्ही पार्टी घेऊन आता बिया झाल्यावर आणली. काय किंमत सांगितली? 70,000 सांगायला. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील ना? मोबाईल नंबर सांगा तुमचा. 70589206. या ठिकाणी ही गाय कोणाची आहे? दुसरी एक देवणी कलरमध्ये मित्रांनो, जांभळा बांडा कलरमध्ये गाय एक आहे. बरं बरं, साईवाल आहे ना? बरं बरं. मामा, ही गाय कुठली आहे? बनवसची आहे. कपाळाला चंद्र आहे, शरीराला जांभळी बांडी गाय आहे मित्रांनो या ठिकाणी. कासाला काय मावशी सुद्धा या गाय घेऊन सोबत आल्यात. बरं बरं. कोणतं गाव? बनवस म्हणल्या काय? काय किंमत सांगितली दादा हिची? हा, बर. काय किमतीला दिली? 35,000ला या जनावराचा सौदा झाला. कोणाला दादाला दिली? कोण्या गावाला गेली दादा?
जवळा.
जवळा देशमुखला गेली. वा वा, चांगली गाय. गावरान गाय तुम्ही बऱ्याच पाहता. आहेत घरी दुसऱ्या?
नाही नाही.
बर, एकच घेतली लेकराला दूध खायसाठी. बर बर, धन्यवाद दादा.